मित्रांनो, आजच्या अंगापूर आदत मैदानाचा 4 नंबरचा मानकरी आपल्यासोबत आहे. बाया, काय नाव आहे तुझं?
सोन्या.
सोन्या. सोन्याचा आज कुणासंग पायरा केलेला?
शंकर बोरचा, शिंचा शंकर. शिंचा शंकर होता.
कुठून घेतलेली ही वासरू?
आमच्या तिथून बबन ड्रायव्हर अनवडी त्यांच्याकडून घेतलं होतं.
आता आज किती दिवसातून गुलाल झालाय?
आम्ही पहिलाच गुलाल आहे. 7 मैदानं केली, गट्टू फायनलला एकदा राहिलं होतं, तेव्हाही 3 नंबर केलता पहिल्याच मैदानात गट्टू फायनलला. आणि आता ही 5वं 6वं मैदान असेल, मी अजून त्याला फेरा काढला नाही, डायरेक्ट मैदान टू मैदानच. जेवढ्या बैलांना घातला तेवढ्या खोंड बैलांना वाढ गेलाय आतापर्यंत. जेवढी पण बैल घातली ती वाढत जाते, सुद्धा निघाला नाही 3 5-6 मैदानात. म्हणजे लढत व्हायची, 2 नंबरला गाडी उतरायची, पण आज गट पण काढला, सेमी पण काढला आणि फायनलला तर राहिलो, 4 नंबर केला.
काय होत होतं नक्की, काय प्रॉब्लेम काय होत होता?
पायऱ्यांचं जुळत नव्हतं आणि आपल्याला वायदीशिवाय कोण पायरा देत नव्हता. आज आमच्या मित्रांनी पायरा केलाय, ह्यांनी काय ह्यांनी पप्यानी, तर झालाय आज. म्हणजे गुलाल आम्हाला वाटलं नव्हतं की आज गुलाल होईल, आम्ही फक्त गटाची आशा धरून आलतो, आज गुलाल झाला आमचा.
आता आज तुम्ही गटाची आशा धरून आला, आज गुलाल झाला म्हणजे आनंद भरपूर असेल.
भरपूर आहे, भरपूर आहे आनंद.
आजच्या विजयाचं श्रेय कुणाला देत चला?
ड्रायव्हरला, अनिकेत ड्रायव्हरला. आणि अनिकेत ड्रायव्हरने आणली.
ह्याच ड्रायव्हराने आणली ना गाडी? ड्रायव्हर आता सगळ्यात जवळ जर बैलाला पळताना कोण जर बघत असेल ना तर तो जाकी असतो. त्या बैलात आपल्याला काय वेगळं वैशिष्ट्य जाणवते की बाबा त्या बैलाच्या गाडीवर बसलोय आणि आज वेगळं वैशिष्ट्य जाणवलंय?
जेव्हा जेव्हा मी बैल हाणला यो तेव्हा बैल फायनल राहिला. असलीत आणला मी गट्टू फायनलला, त्यानंतर एकदा बिनजोडला केला तेव्हा पण बैल पळाला. एकदा मैदानात आमची फॉल झाली, पण आज बैल लय दिवसात आणला, पण बैल आज राहिला फायनलला. बैला खाली तर कमी, बैल तर खाली कमी, पण बैल जास्त पुढे आमचा जास्त ओढतो.
आमचा ड्रायव्हर आज.
हा, बैल
भरती झाला.
फायर ब्रिगेड भरती झाला ड्रायव्हर, 10 दिवस सुट्टी हे आली म्हणून आम्ही आज हे अचानक नियोजन केलं. तर ह्यांनी ह्यांनी गटाला सांगितले गाडी आज मी ठेवणार, म्हणजे मी 10 दिवस सुट्टी आलोय, मला वरती साहेबांना सांगायचंय की आज गुलाल केला.
सांगितलं गाडी
तर त्यांनी जे बोललं ते केलं.
गट काढला तेव्हा सांगितलं की आज फायनलला गाडी ठेवणार तर ठेवणार, आज माझं गुलाल राहणार. म्हणजे ज्यावेळेस मी ह्या गाडीवर बसतो त्यावेळेस गाडी माझी गुलालात राहतीच. त्यांनी 2-3 वेळा आणली गाडी, गुलालाच ठेवली.
ड्रायव्हर, तुम्ही एवढं गॅरंटीने कसं सांगितलं? गट झाल्यानंतर सांगितलं आज गुलाल करणार.
नाही, आपल्या वासरा पहिल्या विश्वास आहे. घेताना आपण पहिल्या ह्याच्यात घेतलेलं वासरू व्हायचं होतं, पण ते विकलं आम्ही.
विकायला.
म्हणलं ही वासरू आपल्या घ्यायचं, आपण ह्याच्यावर करायचंच कार्यक्रम. वासरू पाहणार का तर पाहणार म्हणून आपण ही वासरू घ्यायला लावलं. म्हणून हे वासरू तेव्हापासून वासरू पळते, कधी आपल्याला नाराज केलं नाही. आपल्या इच्छेसाठी माणसांनी वासरू घेतलं, पण कधी बैलांना आपल्याला नाराज केलं नाही.
आता त्यासोबत पळणारा जो जोडीदार असतो तो पण महत्वाचा असतो, कारण एक बैल पळून चालत नाही. मी कायम बोलत असतो मुलाखत, ज्यावेळेस दोन बैल नर मादे करून पळतात ना त्यावेळेसच गुलाल मिळतो आणि विजय होतो.
महत्वाची त्या बैलानं पण लय मोठी साथ दिली आम्हाला. जरी आम्ही 2 नंबरात बैल आमच्या अख्खी ती गाडी पण ओढत होता, दोन्ही बैल एकसारखी पळत होती.
खालनं गाडी
खालनं जो बैल संभवून घेत होता आम्हाला पहिल्या उडीलाच, कारण आमच्या बैलाला उडी थोडीशी कमी असल्यामुळे बैल घेऊन जात होता आम्हाला. पुढे पण तेवढाच बैल पळत होता. बैलाची महत्वाची साथ चांगली आहे त्या बैलाची.
हा.
त्या मला लोकांनी आपल्याला सहकार्य केलं, असं काय वायदी वगैरे मागितली नाही, काही नाही. आपण म्हणजे आपलं वासरू एवढं गुलालात नसतानाही त्यांनी आपल्याला दिला बैल, हेच त्यांचा आभार मानायचं <laughs> की त्यांनी आपल्याला दिला बैल म्हणून. गाडी वाडी फक्त घेतली, ते काय असतेच. म्हणजे आपण आज ही पहिल्यांदाच आहे म्हटल्यानंतर आपल्याला तेवढं द्यावंच लागते. पण लोक भरपूर वायदी मागतात.
म्हणजे थोडक्यात वासराला जर त्याच्या चांगला बैल भेटला तर गुलाला राहणार.
चांगला चांगला बैल मिळाला तर आम्ही तुला कायम गुलाल कधी बी गुलाल
वासराला बैल पाहिजे असा भेटला ना त्याशी आपण कंटिन्यू राहणार का तर राहणारच गुलाला.
हम्म.
वासराला फक्त बैल खालच्या गुढीच आपला आम्हाला बैल चांगला असला नाही की आम्ही पुढे किती बैल पाहणार कमी असू दे, आम्ही ओढून नेणार का ते वाढणारच बैल.
सांभाळून घेणार पाहिजे.
हम्म.
कारण पुढचं वासराला जास्त स्पीड आहे, खालच्या पेक्षा पुढे जास्त पाया बैल पळतोय.
हम्म. म्हणजे निकालाला हावर आहे वासरू.
निकारा हावरा म्हणजे 100% हावराच, किती पण बैल कसा पण असू दे वाढणारच पुढच्या राहणार.
हम्म.
मैदानात आल्या काय खाणार नाही, बसणार नाही, सारखा नाचतच राहणार.
हम्म. हम्म.
त्याचं म्हणजे एकदम ही चंचल वायच काय हल्लं तर लगेच उडी घेऊन तयारीतच.
हम्म.
लय ही एकदम आध बी तासात जास्त हल्लायला चालणार नाही, मार अजिबात सहन होत नाही त्याला.
आता भैया हे सगळं बैलगाडी क्षेत्र चालतं ना, ते फक्त सगळे गुलालासाठी करत असतात, कारण पैशाला ह्या क्षेत्रात महत्व नाही.
हा.
आज गुलाल झाला, आज घरचं वातावरण कसं आहे? फोन आला का?
हो आला की सांगितलं घरी आम्ही फोन करून की बाबा चालतंय म्हणले असू द्या या. <laughs>
आता आमचं गॅरेज पण गॅरेज बंद करून येत आमची माणसं सगळे
हा.
बैल मालक जे म्हणजे आपलं हे बंद करून येते.
बैल मालक येतात ना, गॅरेज बंद करून आता येते ती.
आता ही पण आहे ती सहकारी.
ते नियोजनाचा बादशाह आहे बरं का.
तुम्ही तुम्ही आता बैलाचं कासरा धरलाय, काय तुमचं काय नियोजन असतंय?
नियोजन म्हणजे काय आहे, हे वासराला 2-3 मैदान आम्ही बैल घालायचो, पण काय व्हायचं वासराला बैल पुढच्या रानात जे खालनं जी सांभाळून नेलं पाहिजे ती होत नव्हतं.
यांनीच बैल घातलाय.
मग कुठं सुट्टीलाच प्रॉब्लेम तर कुठं काय होत होतं. मी म्हणलं मी नियोजन करतो, मित्राचा बैल आहे त्याला बी एक फोन केला आपलं, त्यानं बी गोडी गुलाबीनं बैल दिला आपल्याला, म्हणला काय नको मला फक्त भाडं दे, तुझा चहा सुद्धा नको म्हणला मला. फोन केला त्यानं, पाया आम्ही ठरवलं आज अशी अशी गाडी हाणायची, आणि त्यानंच मला फोन केला, म्हणला 9 तारखेला बी आदतचं मैदान आहे, आम्ही ओपनला हाणणार होतो, पण म्हणलं आदतला हाणू. मग 9 तारखेला त्यानं फोन केला, म्हणलं मग पळू, म्हणलं चालतंय. मग सकाळी आम्ही आपला आलो, आम्ही आलतो गटाच्याच आशेनं, एवढं लांब ना आलोय म्हणलं गट तरी निदान गावावा का, तर मालकाला गट गावला तरी निम्मा आनंद झाला, हुशार झाला.
बैल यायला उशीर झाला भोरवरनं,
मग दुसरी पावती गेली आम्ही, दुसऱ्या पावती गेली, गट काढला, गट काढला की लगेच सेमी लागला, तरी पण सेमी बी काढला.
लगेच सेमी लागला
आणि म्हणलं आता फायनलला गुलाल लागला का पळाला किती का नंबर व्हायना, त्यातच समाधान आहे आपलं, गुलाल लागला एवढंच आम्हाला अपेक्षा होती आमची.
आणि आपण ओपनलाच पळावलं एक दोन मैदान वासरू. बुरकवडीला पळालेलं 64व्या गटात, तर लढत दिली होती चांगल्या गाड्यांना, टप मोठ्या गाड्यांना 8 नंबर तासानं तेव्हा आपण पळालो होता, चांगली लढत दिली होती.
आणि आज
त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की ती बैल भेटला तर ते आपल्याला गुलालात ठेवणार, गट तर काढणारच काढणार, जोपर्यंत त्याला बैल म्हणजे भेटला की विषयच नाही.
म्हणजे मित्रांनो अशी जी अंधारातली वासरं असतात ना त्यांना पण पैरे मिळायला पाहिजेत, कारण वासरांना भरपूर स्पीड असतं. आज तुम्ही बघताय ते आलेले गटाच्या आशेनं आणि आज गुलालाचा मानकरी 4 नंबरचा मानकरी वासरू झाले, म्हणजे त्याला भरपूर स्पीड आहे. आता पुन्हा एकदा मी त्याचं मित्रांनो नाव विचारतो, वासराचं नाव काय आहे?
सोन्या.
सोन्या आहे वासराचं नाव. सोन्याला हिथनं पुढं ना माझ्या चॅनल तर्फे पण शुभेच्छा देतो, कारण अशी जी वासरं आहेत ना ती खरंच उजेडात आली पाहिजे ती आणि त्यांना पैरी मिळाली पाहिजेत. आणि मला वाटतंय त्याला इथून पुढच्या वाटचालीस ना मी शुभेच्छा तर करतोच, पण त्याला पैरे पण मिळतील. कारण जे मी माझं एक वाक्य आहे, जो बैल खरंच पळणार असतो ना तो समाजापुढे येतो, तो अंधारात राहत नाही आणि तो समाजाला दिसतोच आणि उठून दिसतो. तर माझ्या तर्फे तुम्हाला मी शुभेच्छा देतो की असंच.
धन्यवाद आमची मुलाखत घेतल्याबद्दल, की आम्ही चॅनल मुळे आम्हाला प्रसिद्धी मिळेल त्याबद्दल धन्यवाद तुम्हाला.
माणसाचे जास्त चर्चेत येतात तेव्हा पायऱ्यांना अडचण येत नाही.
येत नाही.
तुमच्या मुलाखतीमुळे माणसांना फरक पडलाय, पायऱ्यांना जास्त व्हायला लागल्यात, माणसांना काय लागले हे पण बैल पाहत्यात, पण हे अंधार आहे तुमच्या सहकार्यामुळे सगळ्यात महत्वाचं.
तर मी शुभेच्छा करतो की असाच आनंद देईल तो तुम्हाला आणि गुलाला ठेवल. धन्यवाद.
धन्यवाद.